सालाबादप्रमाणे याही वर्षी देवशयनी आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलवाडी येथे येणाऱ्या भक्तांना माजी उपमहापौर नगरसेवक ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप यांच्या वतीने सिंहगड बंगला विठ्ठलवाडी विठ्ठल मंदिरासमोरील त्यांच्या निवासस्थानी फराळासाठी आमंत्रित केले जाते. यावर्षी प्रसन्नदादा आणि वृंदाताई प्रसन्नदादा जगताप यांच्या संकल्पनेतून पाच हजार विविध धार्मिक ग्रंथ, पुस्तके व आरती संग्रह तसेच श्री हनुमान चालीसा पुस्तकांचे वाटप करण्यात येणार आहे. येत्या बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी सकाळी दहा पासून ते सायंकाळ पर्यंत वाटप सुरू असणार आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर, प्रशासकीय अधिकारी, राजकीय, सामाजिक नेते व मित्रपरिवार मोठ्या संख्येने या उत्साहात सहभागी होतात.